2 दिवसापूर्वी केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा, अंबाजोगाईचे उपजिल्हाधिकारी दीपक वजाळे, नगर परिषदेच्या CO Priyanka Tonge madam, स्वच्छता निरीक्षक अनंत वेडेसह आमदाराच्या समर्थकासह सर्वजण अचानक रमाईनगर भागात आले. या भागातील नागरिकांना हे सर्व पाहून हायसे वाटले, कारण बऱ्याच कालावधीनंतर आमदार प्रशासनाला घेऊन जनतेच्या दारी आल्या म्हणजे कोणती ना कोणती शासकीय योजना जरूर घेऊन आल्या असतील असे या भागातील नागरिकांना वाटले. या भागातीलच असणारे पत्रकार जगन सरवदे हे नुसते पत्रकार नसून या भागातील प्रत्येकांच्या सुखदुःखात धावून जाणारा कार्यकर्ता आहे. गेली अनेक वर्षापासून जगन बापू सरवदे सांगतील त्या उमेदवाराच्या पाठीशी या भागातील जनता राहिली आहे. या भागातील अनेकांची घरे गेली अनेक वर्षापासून अतिक्रमणात आहेत. त्यांना कायदेशीर अधिकार प्राप्त व्हावा यासाठी जगन सरवदे गेली अनेक वर्षापासून प्रयत्नशील होते, मात्र त्यांना कुठल्याही प्रयत्नाला यश मिळत नव्हते. गेल्या विधानसभा निवडणुकीत अगोदर जगन सरवदे यांनी आपली राजकीय भूमिका बदलली, त्यानुसार या भागातील अनेकांचा फायदा झाला. सर्वात विशेष बाब म्हणजे अंबाजोगाई शहरात 14 वार्ड आहेत. प्रत्येक वार्डामधून 2 नगरसेवक निवडून येतात. फक्त रमाईनगर, रायगडनगर, वडारवाडा या भागातून 3 नगरसेवक निवडून येतात. आमदार नमिताताई मुंदडा यांनी प्रयत्न करून महसूल मंत्र्यांनी जाहीर केलेल्या सर्वांसाठी घरे 2022 या योजनेअंतर्गत या भागातील गट क्रमांक 595मध्ये ही योजना राबवण्याचे ठरवले. त्यानुसार या भागातील गेली अनेक वर्षापासून अतिक्रमण करून राहत असलेल्या नागरिकांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा यासाठी उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, CO, नगररचनाकार, भूमी अभिलेख अशा 5 प्रशासकीय अधिकाऱ्याचे सह्याचे प्रमाणपत्र घेऊन आमदार मुंदडा या भागात पोहोचल्या. आज या 2 दिवसामध्ये जवळपास 20 लाभार्थ्यांना त्यांनी प्रमाणपत्र दिले. या योजनेनुसार जवळपास 1049 लाभार्थ्यांना अशीच प्रमाणपत्रे मिळणार आहेत. आमदारांनी हा भाग निवडण्यामागे आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या दृष्टीने या दौऱ्याला वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. अनेक वर्षापासून या भागातील जनतेने समर्थन दिले, मात्र आज पावेतो ही योजना अंमलात येऊ शकली नाही किंवा आणली नाही. ते आमदार नमिताताई मुंदडांनी करून दाखवले. यामुळे या भागातील जनता खुश आहे. बघूया आगामी काळात काय भूमिका घेतात ते.
कोणतेही पैसे न घेता, कब्जे हक्काची रक्कम न भरता तुम्हाला हे अतिक्रमण रेग्युलाइज करून दिले. आदरणीय आपले महसूल मंत्री महोदय बावनकुळे साहेब यांनी या गतिमान प्रशासनामध्ये किंवा लोकाभिमुख प्रशासन, गतिमान प्रशासन आणि पारदर्शी प्रशासन याच्या अनुषंगाने जे निर्णय घेतलेले आहेत, त्या निर्णयाच्या अनुषंगाने हे आम्ही महसूल सप्ताहामध्ये हे सगळं काम आम्ही केलेलं आहे आणि हा पट्टा आपल्याला देत आहोत. याच्याबद्दल आपलं काय म्हणायचं जरा सांगा. शासनाबद्दल काय तो आपलं मत आहे थोडं?
की आम्ही खूप वर्षांनी इथं जवळजवळ आम्हाला इथं वागा येत नव्हतं, अशा काळामध्ये आम्ही इथं राहिलेलो आहोत. पाणी आलं तर चालतंय. आता सुद्धा तीच परिस्थिती आहे. आता पण पाण्याचं सगळं साम्राज्य आहे आणि अजून हे तर झालं ह्याच्यासाठी सगळ्याच्याच वतीने किंवा माझ्या परिवाराच्या वतीने धन्यवाद. इतक्या वर्षाचं आम्हाला हे फळ मिळालं ह्याच्यासाठी.
शासनाबद्दल काय बोलाल?
शासनाने
आपले महसूल मंत्री महोदय आहेत, त्यांनी खूप सपाटा लावलेलं काम आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल?
महसूल मंत्र्यांनी जे काम केलं पाठीमागं लागून हे किंवा हे अतिक्रमणधारकांना हे त्यांचं त्यांचं हक्काचं मिळावं ह्याच्यासाठी सुद्धा धन्यवाद. त्यांचं बी खूप खूप आभार आणि तुम्ही हे पत्रक आणून दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचा सुद्धा आभार आमच्या परिवारातर्फे.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
गेल्या 50 वर्षाचा विषय आहे म्हणून सांगायचं ना, तो 50 वर्षापासूनचा विषय आहे.
ठीक.
हो, अभिनंदन, काळजी घ्या. आता पुढचं सुद्धा जसं जसं आता ऑफिशियल हक्काने आल्यामुळे बाकीचे सुद्धा आपल्या शासनाचे जे असतील ते आपण सुद्धा करू शकतो. चांगलं.
तर सर्वांसाठी घरे ही केंद्र शासनाची योजना आहे, राज्य शासनाची योजना आहे. आदरणीय पंतप्रधानांनी जे सर्वांसाठी घरे म्हणून पहिल्यांदा डिक्लेअर केलेलं होतं, त्यातून केल्याचे प्रमाणपत्र आम्ही दिलं.
मॅडम, तुम्ही बघा.
फोटो लावून घ्या.
हो, हो.
मागून घ्या.
ठीक.